नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मनात काय चाललंय हे कोणालाही ओळखता येत नाही. राजकीय विश्लेषक कितीही दावा करोत की आम्हाला कळतंय, आम्हाला माहिती आहे काय होणार आहे, पण मोदी त्यांना धक्का देतात. काल संध्याकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी सगळी कॅबिनेट कमिटीची जी सुरक्षाविषयक त्याची बैठक, त्याच्यामध्ये तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख, त्याच्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री यांची सगळ्यांची बैठक झाली. त्याच्यानंतर गृहमंत्री अमित शहा मोदींना भेटले. त्याच्यानंतर सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत मोदींना भेटले. लोकांना कळेना की नेमकं चाललंय काय, म्हणजे याच्यामध्ये संघाची भूमिका काय आहे. मग त्यातले काही हुशार लोक असा तर्क लावायला लागले की संघात सरसंघचालक मोदींना भेटले याचं कारण कदाचित जर पाकिस्तानबरोबर युद्ध सुरू झालं तर अंतर्गत शत्रूंचा बंदोबस्त करायला संघाची मदत लागेल, तिकडे पोलीस आणि सरकारी यंत्रणा पुरेशा पडणार नाहीत वगैरे वगैरे. म्हणजे बघा किती कवी कल्पना किती मोठ्या असतात ते. आज दुपारी अचानक केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात त्यांनी घोषणा केली की येणाऱ्या जनगणनेमध्ये केंद्र सरकारच्या राजकीय समितीने, म्हणजे कॅबिनेटच्या राजकीय समितीने जातीनुसार जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्यातनं एकाच दगडात अनेक पक्षी मारले गेले. पक्षी मरणार की नाही माहिती नाही, पण नेम तर धरला गेला. पहिली गोष्ट, याच्यातनं सगळ्यांना चकवा मिळाला, कारण सगळेजण असा विचार करत होते की ने भारत युद्धाच्या अगदी उंबरठ्यावर आहे आणि जसे म्हणलं की आज युद्ध सुरू होतं का उद्या सुरू होतं अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना अचानक जातीनुसार जनगणना, तीही एकोणीसशे एकतीस सालानंतर पहिल्यांदा असं झालं तर राजकारणाच्या चर्चेचा सगळा ओघच बदलणार आहे. याचं कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आणि त्याच्या आधीच्या वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुका, नंतरच्या राज्यांच्या निवडणुका, काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्षांनंतर त्यांनी जातीनुसार जनगणना या मुद्द्यावर लढल्या. जिसकी जितनी आबादी उसका उतना हक, अशा प्रकारची राहुल गांधींची, किंवा जितनी आबादी उतना हक अशा प्रकारची राहुल गांधींची घोषणा होती. त्याच्यामध्ये त्यांनी I A S अधिकाऱ्यांमध्ये जातीचं प्रमाण किती आहे, ओबीसींचं प्रमाण किती आहे, इतर सगळ्या क्षेत्रामध्ये ओबीसींचं प्रमाण किती आहे, या सगळ्याची आकडेवारी दाखवली आणि त्याच्यात सांगितलं की जोपर्यंत ही आकडेवारी होत नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही. आणि हे न्याय द्यायला संविधानाचं लाल पुस्तक घेऊन न्याय द्यायला राहुल गांधी आलेले आहेत. त्याला विरोध करताना भाजपाची भूमिका साधारणतः अशी होती की एका प्रकारे हा हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा डाव आहे, ज्याची जेवढी संख्या त्याला तेवढा हक्क, म्हणजे काँग्रेसचं हे त्याच्या आधारे मुसलमानांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात संपत्ती, देशाची संपत्ती वाटायचा डाव आहे. कारण राहुल गांधींच्या भाषणात असं सातत्याने येत होतं की ज्यांच्याकडे जास्त आहे त्यांच्याकडे काढून घेणार आणि ज्यांच्याकडे नाही त्यांना देणार, आणि त्यामुळे भाजपाने तेव्हा त्याला अशा प्रकारचा ट्विस्ट दिला होता. आत्ता पहलगाम हल्ल्याच्या वेळेला भाजपा समर्थकांनी समाज माध्यमांवर पोस्ट टाकल्या होत्या की बघा त्यांनी तुमची जात विचारली नाही, बघा त्यांनी तुमची भाषा विचारली नाही, त्यांनी तुमचा धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या, म्हणजे तुम्ही हिंदू जाती जातीत लढत बसाल आणि ते मात्र तुम्हाला धर्माच्या नावानेच बघतात, ओळखतात आणि मारतात. अशी ही पोस्ट फिरत होती की तुम्ही ते धर्म विचारून गोळ्या घालतात आणि तुम्ही साधं नाव विचारत नाही, भाजी घेतानाही नाव विचारत नाही, रस्त्यावर खरेदी करतानाही नाव विचारत नाही. बघा, म्हणजे या अशा सगळ्या पोस्ट फिरत असताना अचानक मोदी सरकारनेच जातीनुसार जनगणना करण्याचा निर्णय घेतला. आता आज संध्याकाळी सात वाजता राहुल गांधींची पत्रकार परिषद आहे, त्याच्यात ते नेमकं काय बोलणार ते तेव्हाच स्पष्ट होईल. मोदी सरकारने हा निर्णय घेतलाय, पण सेन्सस कधी आहे ते अजून सांगितलंच नाहीये, म्हणजे जनगणना कधी आहे ते सांगितलेलं नाहीये. आणि त्यामुळे याच्याद्वारे हा बिहार निवडणुकांसाठीचा मास्टर स्ट्रोक आहे का पाकिस्तानला गुंगवण्यासाठी की देशाच्या राजकारणाचा चर्चेचा प्रवाह बदलून टाकायचा, पाकिस्तानला गाफील ठेवायचा आणि मग हल्ला करायचा, अशा प्रकारे त्यांना गोंधळात टाकण्यासाठी हे केलंय का उत्तर विरुद्ध दक्षिण अशा प्रकारे एक देशात दुफळी माजवण्याचा प्रयत्न सातत्याने केला जात आहे. त्याच्यातही जनगणनेत दक्षिणेतल्या राज्यांवर अन्याय होणार आहे आणि त्यानुसार जेव्हा देशाच्या म्हणजे लोकसभेच्या जागांची पुनर्रचना होणार आहे त्यात दक्षिणेवर अन्याय होणार आहे आणि याच्यासाठी स्टॅलिन यांच्या नेतृत्वाखाली दक्षिणेतल्या मुख्यमंत्र्यांची मोड बांधायचा प्रयत्न चालू आहे, त्याला उत्तर देण्यासाठी हे जातीचं उत्तर आहे.
का याच्यातनं जाती जनगणना करताना देशासमोर आरसा दाखवण्याचा प्रयत्न मोदींचा आहे? आरसा दाखवण्याचा प्रयत्न मी अशासाठी, कारण अश्विनी वैष्णव यांनी कारण सांगितलं की आम्ही हा निर्णय का घेतला. त्यांचं म्हणणं होतं की अशा प्रकारची गोष्ट डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी घोषणा केली होती दोन हजार दहा साली. त्याच्यानंतर काँग्रेसची चार वर्ष सत्ता होती आणि दोन हजार अकराच्या जनगणनेत जातीनुसार जनगणना करणं शक्य होतं, पण काँग्रेसने ते केलं नाही. त्याच्याऐवजी सर्वेक्षण केलं आणि त्या सर्वेक्षणाचा अहवाल तो स्वीकारलाच नाही, कारण त्याच्यातनं असे आकडे समोर आले की अनेकांचे डोळे बाहेर आले. म्हणजे तुम्हाला शक्य होतं तेव्हा तुम्ही केलं नाहीत आणि दोन हजार एकोणीसपासनं तुम्ही सातत्याने जातीनुसार जनगणनेचा आग्रह धरत आहात. आणि मोदी सरकारनी हे करतंय म्हणजे बघा किती मोठा पराक्रम मोदी सरकार करतंय. म्हणजे आतापर्यंत मोदी सरकारचीच भूमिका अशी होती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीही भूमिका अशी होती की एका प्रकारे जातीनुसार जनगणना हे एका प्रकारे देशात दुफळी माजवण्याचं षडयंत्र आहे. याच्यातनं संख्या किती आहे त्याचं उत्तर मिळेल की नाही माहिती नाही, पण हिंदू समाजातल्या दोन जातींना एका विरुद्ध एक भिडवणं आणि ही शंका, ही चिंता रास्त होती. याचं कारण शेवटची जनगणना जातीनुसार एकोणीसशे एकतीस साली झाली होती. तेव्हा भारतात शहरीकरणाचं प्रमाण दोन ते तीन टक्के होतं. आज भारतातला जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के, पस्तीस टक्के तरी लोकं शहरात राहतात. जी ग्रामीण भागातनं आलेली लोकं आहेत ती केवळ त्याच राज्यातनं आलेली नाही आहेत. बरीचशी लोकं ही उत्तर भारतातनं, सुरुवातीच्या काळात दक्षिण भारतातनं मुंबईत आली, नंतर उत्तर भारतातनं आली, आता मुख्यतः पूर्व भारतातनं मुंबईत येत आहेत. सुरुवातीला लोकं शहरी भागातनं शहरी भागात आली, त्याच्यानंतर ग्रामीण भागातनं त्या त्या राज्यातल्या शहरी भागात गेली. आता ग्रामीण भागातनं शहरी भागात जात आहेत, छोट्या शहरातनं मोठ्या शहरात, मोठ्या शहरातनं महाराष्ट्रातल्या शहरातनं गुजरातमधल्या शहरांमध्ये. अशा प्रकारे लोकसंख्येचं खूप मोठ्या प्रमाणावर आदान प्रदान झालेलं आहे. आणि त्यामुळे शेड्यूल ट्राईब एस टी लोकसंख्या वगळता, अर्थात त्याच्यातही बदल झालेले आहेत, बाकीची सगळी लोकसंख्या अशा प्रकारे घुसळण झालेली आहे की एकोणीसशे एकतीसची आकडेवारी पूर्णपणे बदलली असणार आहे. कशामुळे? मायग्रेशनमुळे, स्थलांतरामुळे. दुसरी जी गोष्ट निश्चित आहे ती म्हणजे लोकसंख्येची वाढ आणि घट ही फक्त उत्तरेतली राज्य, दक्षिणेतली राज्य अशापुरती मर्यादित नाही आहे. म्हणजे केरळमधल्या मुस्लिम समाजाच्या वाढीचा रेट हा हिंदू समाजाच्या वाढीच्या रेटपेक्षा इतर देशातल्या कुठल्याही हा जास्त आहे. उदाहरण काय देतात, केरळच्या लोकसंख्येच्या वाढीचा दर हा किती कमी आहे, पण त्याच केरळमध्ये मुस्लिम लोकसंख्या वाढीचा दर हा खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जातींमध्येही लोकसंख्येच्या वाढीचं प्रमाण, आणि याच्यामध्ये जातीचा काही संबंध नाही आहे, माणसं शिकली, माणसं शहरात आली, शिकली की त्यांच्या कुटुंबांचा शिक्षणावरचा खर्च, आरोग्यावरचा खर्च वाढतो आणि ते बघून माणसं मुलं पैदा करतानाचा विचार करतात की मी जन्माला घालणारं मूल त्याला मी शिकवू शकेन का, चांगल्या कॉलेजमध्ये परदेशात पाठवू शकेन का, आरोग्यावर खर्च करू शकेन का, आणि त्यानुसार ते निर्णय घेतात. आणि त्यामुळे जातींचं जे प्रमाण एकोणीसशे एकतीस साली होतं त्यानंतर जे समाज अधिक जास्त शिक्षित झाले त्यांच्या लोकसंख्या वाढीचं प्रमाण हे बरंच कमी आहे. आणि त्यामुळे म्हणजे हा विषय फक्त ब्राह्मणांपुरता लागू नाहीये, इतरही जाती ज्या आणि ज्या फक्त कॅटेगराईज केल्या ते नाही म्हणणार आहे, ओबीसीमध्येही अशा जाती आहेत की ज्यांच्या ज्या अधिक शहरी ओबीसी जाती आहेत आणि दुसऱ्या ग्रामीण ओबीसी जाती आहेत. ज्या शहरीकरण ज्यांचं अधिक झालंय ओबीसींचं त्यांच्यातही त्या जातींच्या वाढीचा दर आणि ज्या जाती ग्रामीण भागात राहिलेल्या आहेत त्यांच्या वाढीचा दर हा म्हणजे याच्यातनं जे आकडे येणार आहेत. आणि याच्यासाठी मोदी सरकारने कारण काय दिलंय तर आत्तापर्यंत हा निर्णय झाला नव्हता, पण काही राज्य सरकारांनी काही राज्य सरकारांनी म्हणजे याच्यामध्ये मुख्यतः बिहारमधल्या नितीश कुमार सरकारचा निर्णय होता आधीच्या आधीच्या आत्ताच्या, कारण नितीश कुमारच मुख्यमंत्री आहेत, त्यांचे पार्टनर बदलतात, पण नितीश कुमार सरकारने अशा प्रकारचं सर्वेक्षण केलं होतं. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधल्या तेलंगणामध्ये अशा प्रकारचं सर्वेक्षण झालेलं आहे, कर्नाटकमध्ये चालू आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्यासाठी करण्यात आलं होतं. मोदी सरकारच्या दृष्टीने ही जनगणना नाही आहे, हे सर्वेक्षण आहे. घराघरात येऊन विचारणं लोकसंख्येचं हे सर्वेक्षण आहे, ही जनगणना नाही आहे. आणि या सर्वेक्षण योग्य पद्धतीने केलं गेलं नाहीये. काही सर्वेक्षण जरा चांगल्या पद्धतीने केलेत, काही वाईट पद्धतीने केलेत, पण त्याच्यामुळे प्रश्न सुटायच्या ऐवजी प्रश्न अधिक गुंतलाय आणि त्याच्यामुळे जाती जातींमध्ये, लोका लोकांमध्ये एक कटुता निर्माण होते, संघर्ष निर्माण होतोय. म्हणून आम्ही ही लोकसंख्येची जनगणना पुढच्या जनगणनेमध्ये, आता पुढची जनगणना नेमकी केव्हा सुरू होणार आहे, पण ही जनगणना वेगळी निश्चित असणार. याच्यातनं आणखीन एक गोष्ट आहे आणि त्याच्यात म्हणून म्हणलं की याच्यामध्ये सरसंघचालकांची झालेली बैठक ती महत्त्वाची आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही ती चिंता आहे की याच्यातनं हिंदू समाज अंतर्गत फाळणीच्या पावित्र्यात जातो का नाही. आता एका दृष्टीने ती चांगली गोष्ट आहे, कारण या पहलगाम हल्ल्यामुळे हिंदू समाज बऱ्यापैकी एकत्र आलेला आहे आणि त्यामुळे ही जनगणना या वातावरणात झाली. अर्थात हे वातावरण पुढच्या पंधरा दिवसात बदलेल, कुठलीही गोष्ट फार काळ राहत नाही, पण त्याच्यात निदान तो समंजसपणा थोडासा हिंदू समाजात असेल. पण याच्यातनं आणखीन एक गोष्ट समोर येणार आहे, ती म्हणजे एकूणच आपल्याकडे आरक्षणाचे फायदे अनेक लोकांनी घेतले. बिहार आणि उत्तर भारतातल्या राज्यात अनेक सवर्ण लोकांनी, ब्राह्मण आणि क्षत्रिय लोकांनी कुमार आडनाव लावून किंवा कुमारी आडनाव लावून आपली जात गुपचूप बदललेली आहे. तुम्ही बघा, सगळ्या सनदी अधिकाऱ्यांमध्ये देखील कुमार नावाचे प्रकार किती असतात. वरकरणी दाखवायला हे आपलं आडनाव बदलून आम्हाला जातीयवाद करायचा नाहीये असं दाखवायचं असतं, पण आडनाव कुमार केलं की जातही बदलणं सहज शक्य होतं. किंवा रंजन बिंजन अशी जी आडनावं बिहारमध्ये असतात आणि बिहारमध्येच निवडणूक आहेत. दुसरा प्रकार आहे की आरक्षणाच्या बाबतीत अनेक ठिकाणी ओबीसीमध्ये मुसलमानांचा देखील समावेश केलेला आहे. ख्रिश्चन लोकांच्या बाबतीतही क्रिप्टो करप्शन, क्रिप्टो ख्रिश्चन ज्याला म्हणतात, त्यांच्यामध्ये काय करतात, नाव हिंदू ठेवतात, आरक्षणाचं ओबीसी असल्याचं किंवा शेड्यूल कास्ट असल्याचं सर्टिफिकेट घेतात आणि प्रत्यक्षात त्या मुलाचं किंवा मुलीचं दुसरं नाव असतं आणि त्याचे सगळे सणवार, सगळं बाकी सगळं पालनपोषण ख्रिश्चन पद्धतीने होतं, पण आरक्षणाचे फायदे घ्यायला हिंदू नाव दाखवलं जातं. मुद्दा असा आहे की जेव्हा ही पुढची जनगणना होणार आहे ती जनगणना अधिक अचूक पद्धतीने करायची तर ती आधारशी जोडणी करणारी जनगणना असणार आहे का? त्याच्यात या सगळ्या गोष्टी अधिक अचूकपणे अमित शहा आहेत त्यामुळे ते अशा काहीतरी विचार करूनच गोष्टी करतील याची मला खात्री आहे. पण यातनं अनेक बुरखे, अनेक पडदे उचलले जाणार आहेत, अनेक बुरखे टराटरा फाटणार आहेत. पण मुद्दा होता की हे आत्ता करायची काय गरज आहे? म्हणजे हे सगळं, ही सगळी त्यांची काय जी पॉलिटिकल कमिटी वगैरे होती ती दोन आठवड्यापूर्वी निर्णय घेऊ शकली असती किंवा बिहार निवडणुकांच्या तोंडावर जुलै ऑगस्टमध्ये जोपर्यंत पाकिस्तानला धडा शिकून झाल्यावरही निर्णय घेऊ शकली असती. हे आत्ता करायची काय गरज आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये. मी उगाच तुम्हाला तुमची दिशाभूल करू इच्छित नाही की ह्या नेमक्या या कारणासाठी हे आहे. कारण जे मोदींच्या मनात आहे आणि उद्या पुन्हा नरेंद्र मोदी मुंबईत आहेत, मुंबईत ते वेव्ज ऑडिओ व्हिज्युअल काहीतरी वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट काहीतरी मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यात नरेंद्र मोदी उद्या पूर्ण दिवसभर असणार आहेत. आणि त्यामुळे हे नेमकं काय चाललंय हे पत्रकारांच्या अकलना पलीकडे. आज मला आठ वाजता एका चॅनलनी बोलवलं होतं, त्यांना जेव्हा कळलं की हा जातगणनेचा विषय आणि राहुल गांधी पत्रकार परिषद होणार आहे, त्यांनी ते विषयच बदलून टाकला. देशाच्या युद्धापेक्षा जातीचा विषय महत्त्वाचा. आणि त्यामुळे ही सगळी गंमत चालू आहे, त्याच्यात मलाही काही उत्तरांची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.